Shreeswamiraj Maulee. काही प्रासादिक वस्तू अशा खाजगी जागेत असतात, आपण दर्शनास जाणे त्यांना त्रासदायक होऊ शकते, तेव्हा दर्शन या व्हिडिओद्वारेच घ्यावे ही विनंती. या श्री कृपांकित परिवारांना आपल्या व्हिडिओमुळे त्रास झाल्यास असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बनवण्यास पुढे अडचणी येऊ शकतात.
या श्री स्वामी भक्त घराण्यामध्ये देवघरातील त्या येवल्याच्या सुंदरशा अशा चांदीच्या पादुका नेमक्या कोणाच्या आहेत हे त्यांना माहिती नव्हतं. पिढ्यानपिढ्या त्याची पूजा मात्र होत होती, पण त्याचा बोलबाला काय फारसा झाला नाही. पुढे असं काय घडत गेलं की त्याचा उलगडा होत गेला. या पादुका परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आहेत हे त्यांना कळलं आणि त्यावर शिक्कामोर्तब सुद्धा झालं. आज आपण या घराण्याबद्दल बोलणार आहोत. या घराण्यातील नेमक्या कोणाला स्वामी महाराजांनी पादुका दिल्या त्याबद्दल सुद्धा बोलणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्तमंडळी, आज आपण एक अशा घराण्याबद्दल बोलणार आहोत ज्यांचा फारसा बोलबाला नाहीच आहे. या घराण्यात पिढ्यानपिढ्या प्रत्येक जण स्वामी भक्त, पण आता अलीकडे त्यांच्या देवघरातील त्या येवल्याच्या पादुका या प्रत्यक्ष आपल्या आराध्य दैवत श्री स्वामी समर्थ महाराजांच्याच आहेत हे त्यांना माहिती नव्हतं. कारण महाराजांनी या घराण्यातील त्यांच्या पूर्वजांना पादुका दिल्या खऱ्या, पण या घराण्यामध्ये कोणी फारसा त्याचा बोलबाला केला नाही, फारसा त्याचा गजावजा केला नाही, फारशी कोणाकडे त्याची वाच्यता सुद्धा केली नाही. मूळचे श्रीवर्धनचे हे पटवर्धन बरं का. या घराण्यातील केशवराव पटवर्धनांना पेशव्यांकडून घोडप किल्ल्याची किल्लेदारी मिळाली आणि पुढे त्यांना मुजुमदाराची सनद सुद्धा मिळाली. तिथपासून हे पटवर्धन मुजुमदार झाले. केशवरावांनी या किल्ल्याच्या पायथ्याशी एका छोट्याशा गावामध्ये स्वतःचा अगदी रुबाबदार बंगला बांधला.
त्यांचे सुपुत्र बल्लाळराव यांनी सुद्धा इथेच कारकीर्द केली. बल्लाळरावांचे सुपुत्र त्रिंबकराव हे सुद्धा या बंगल्यामध्येच राहत असत आणि इथेच राहून त्यांनी मुजुमदारी केली बरं का. त्रिंबक बल्लार मुजुमदार हे पुढे मामलेदार झाले. नाशिकच्या रविवार पेठेमध्ये त्यांनी स्वतःचा बंगला बांधला, वाडाच तो. पण त्या काळामध्ये पेशव्यांच्या दरबारातील खूपसे जे सरदार म्हणा, त्यांचे मानकरी म्हणा, स्वामी समर्थ महाराजांकडे अक्कलकोटला दर्शनात जात असत. त्रिंबकरावांना सुद्धा नेहमी वाटायचं आपण सुद्धा कधीतरी यांच्याबरोबर स्वामी महाराजांच्या दर्शनाला जायचं. पण एकदा तसा योग जुळून आला. ते या सरदारांबरोबर नाशिकवरनं थेट अक्कलकोटला गेले. स्वामी समर्थ महाराजांचं त्यांना दर्शन घडताच ते स्वामी समर्थ महाराजांचेच होऊन गेले. महाराजांचा तो अजानुबाहू तेजपुंज देह, प्रत्यक्ष परमेश्वराचं ते स्वरूप. भक्त म्हणजे आज सुद्धा महाराजांच्या तसबीरकडे बघून आपण प्रत्यक्ष परब्रह्माला बघितल्याचं आपल्याला सौख्य लाभतं. मग त्रिंबकरावांचं ते काय, त्रिंबकराव अगदी निस्सीम स्वामी भक्त झाले. महाराजांच्या दर्शनाला वरचेवर जाऊ लागले. असंच एके दिवशी महाराजांच्या दर्शनास गेलेले असता महाराजांनी त्यांना आपल्या जवळ बोलवलं. त्या दिवशी महाराजांची मुद्रा अत्यंत प्रसन्न होती, ते खूप खुशीत होते. त्यांनी त्रिंबकरावांना जवळ बोलवलं आणि आपली मूठ त्यांच्या पुढे केली. भक्तमंडळी, त्रिंबकरावांनी हे महाराज आपल्याला काहीतरी देत आहेत या कल्पनेनेच ते सुखावले. काही वेळ, काही क्षण ते महाराजांकडे बघतच राहिले आणि नकळत त्यांनी आपली ओंजळ पुढे केली. महाराज त्यांच्याकडे अगदी प्रसन्न मुद्रेने बघत होते. त्रिंबकरावांच्या ओंजळीमध्ये स्वामी महाराजांनी पादुका ठेवल्या. स्वामी समर्थ महाराजांनी दिलेले अत्यंत प्रसादिक ठेवा बघून त्रिंबकरावांना खूप आनंद झाला. और साक्षात परमेश्वर आपलं आराध्य दैवत श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वहस्ते त्यांना त्यांच्या ओंजळीत पादुका ठेवल्या होत्या. इवल्याशा छानशा त्या पादुका, त्या पादुकांच्या एका पादुकावरती गदा तर दुसऱ्या पादुकांवरती शंख होता. त्रिंबकरावांना खूप आनंद झाला. ते या पादुका घरी घेऊन आले आणि आपल्या देवघरामध्ये, आपल्या देवाऱ्यामध्ये एका छोट्याशा डबीमध्ये त्या त्यांनी ठेवून दिल्या. आता मात्र त्रिंबकरावांना रोज स्वामी सेवेची संधी लाभली होती. तरी सुद्धा अधूनमधून ते अक्कलकोटला जात, प्रत्यक्ष महाराजांचं दर्शन घेत. पण सेवा मात्र अक्कलकोटला न जाता त्यांच्या घरात नाशिकला सुद्धा होत असत. त्रिंबकरावांचे पुत्र सदाशिव हे सुद्धा आपल्या वडिलांसारखे स्वामी भक्तच बरं का. त्यांनी या पादुकांची पूजा अर्चा आणि सगळी सेवा अगदी वडील त्रिंबकरावांसारखीच केली. त्यांना सुद्धा हे स्वामी सेवेचं, त्या पादुकांच्या सेवेचं सौख्य. त्यांचे सुपुत्र रामचंद्र. पण पुढच्या पिढीकडे या पादुका रामचंद्र रावांचे सुपुत्र ॲडव्होकेट सतीश रामचंद्र मुजुमदार आज या पादुकांची सेवा ते करतायत. ते सुद्धा निस्सीम स्वामी भक्त आहेत. पण ह्या पादुका जेव्हा त्यांच्याकडे आल्या तेव्हा ते माहिती नव्हतं त्यांना की ह्या पादुका स्वामी महाराजांच्याच आहेत, आपल्या आराध्य दैवताच्याच आहेत, हे त्यांना फारसं माहिती नव्हतं. सतीशरावांनी त्याच्याबद्दल खूप चौकशी केली, आपल्या नातेवाईकांना सुद्धा विचारलं, पण कोणी अशी काय ठोस त्याची माहिती देऊ शकलं नाही. त्याचं मुळात कारणच असं होतं की या घराण्यामध्ये या पादुकांच्या बद्दल जास्ती बोलबाला झालाच नाही, जास्ती वाच्यता झाली नाही. फक्त त्या पादुका आहेत एवढं करून त्या पुजल्या गेल्या. पण त्या सतीशरावांकडे येईस्तोवर या पादुका स्वामी महाराजांच्या ते सतीशरावांना माहिती नव्हतं. एके दिवशी सतीशरावांचा भाचा अक्षय निरंतर हा त्यांना घेऊन इथे चेंबूरला मुंबईला आला. चेंबूरच्या मठामध्ये या दोघांनी स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं आणि तेव्हापासून अशी जी काही चक्र हलत गेली आणि पाहता पाहता सतीशरावांना या पादुकांचा उलगडा झाला. भक्त म्हणजे नाशिकमध्येच स्वामी महाराजांचे कृपांकित शंकर महाराजांचे एक निस्सीम भक्त होते. त्यांना एके दिवशी त्या मुजुमदार घराण्यातील ह्या पादुकांचं दर्शन घडलं आणि दर्शन घडताच ते शंकर महाराजांशी अगदी एकरूप झाले. अशा वेळेला ते इतके एकरूप झाले की जणू ते शंकर महाराजांच्याच समोर बसलेले असावेत. पादुकांचं दर्शन घडताच त्यांची ब्रह्मानंद टाळी लागली आणि ते बोलू लागले, ह्या पादुका माझ्या मालकांच्या आहेत, आमच्या मालकांच्या पादुका आहेत या. थोड्या वेळाने भानावरती आल्यावरती सतीशरावांना त्यांनी सांगितलं की ह्या पादुका शंकर महाराजांचे मालक म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचे आहेत. स्वामी समर्थ महाराजांनी तुमच्या पूर्वजांपैकी कोणाला तरी ते दिल्या असाव्यात, पण पादुका मात्र त्या स्वामी महाराजांच्याच आहेत आणि अत्यंत प्रसादिक आहेत. आज जो काय पिढ्यानपिढ्या जो काय तुमच्याकडे स्वामी भक्तीचा वारसा आहे तो खुद्द स्वामी समर्थ महाराजांचीच ती कृपा आहे. स्वामी समर्थ महाराजांचा वास या पादुकांच्या द्वारे तुमच्या घरामध्ये आहे आणि कायम आहे, याही पुढे राहणार. मग काय, सतीशरावांनी अख्खी वंशावळ काढली, त्या वंशावळीतले काही उल्लेख बघितले, जुनी जुनी कागदपत्र सुद्धा काढली आणि त्यात त्यांना लक्षात आलं की त्यांचे पूर्वज त्र्यंबकराव स्वामी महाराजांकडे जात असत. ते निस्सीम स्वामी भक्त होते, त्यांना महाराजांचं प्रत्यक्ष दर्शन घडलेलं होतं आणि त्यांना या पादुका मिळालेल्या होत्या. त्यामुळे आपल्याकडे असलेल्या या येवल्याशा सुंदरशा अशा मनमोहक अशा या पादुका प्रत्यक्ष परब्रह्म परमेश्वर आपला आराध्य दैवत श्री स्वामी समर्थ महाराजांचे आहेत हे त्यांना कळल्यावरती त्यांच्या आनंदाला सीमाच राहिली नाही. त्यांना खूप आनंद झाला आणि अशा प्रकारे जणू प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांनीच त्यांना ती आठवण करून दिली की ह्या पादुका माझ्या आहेत, माझा वास तुमच्या घरामध्ये आहे, माझी कृपा तुमच्या अखंड कुटुंबावरती, अखंड घराण्यावरती आहे.
भक्तगण, आज सुद्धा आणि ह्याही पुढे सुद्धा हे असंच राहील. भक्तगण, आज सुद्धा या मुजुमदार घराण्यातील देवघरामध्ये या स्वामी महाराजांच्या रौप्य पादुका आहेत. फार छोट्या आकाराच्या आहेत पण अत्यंत मनमोहक आहेत. स्वामी महाराजांचा जणू या घराण्यामध्ये वास आहे, त्यांची कृपा या संबंध मुजुमदार घराण्यावरती आहे. भक्त मंडळी, अनेक लोकांना स्वामी महाराजांनी पादुका दिलेल्या आहेत. अनेक लोकांकडे महाराजांचा प्रासादिक ठेवा आहे. आपल्याला जसजसं समजेल, जसजसं त्याच्याबद्दल माहिती मिळेल, ती माहिती आम्ही तुमच्या पुढे ठेवत जाऊ. तुर्तास या मुजुमदारांच्या देवघरातील पादुकांची तसबीर आपण बघूया. त्याला नमस्कार करूया, इथूनच त्याचं दर्शन घेऊया. स्वामी महाराजांचं स्मरण करूया, शंकर महाराजांचं सुद्धा स्मरण करूया, कारण शंकर महाराजांनी सुद्धा फार महत्वाची भूमिका स्वामी महाराजांच्या तर्फे बजावलेली याच्यामध्ये. त्यांनीच तर सतीशरावांना स्मरण करून दिलेलं आहे की या पादुका माझ्या मालकांच्या आहेत. या सर्व विभूतींचं स्मरण करूया. धन्य ते त्रिंबकराव मुजुमदार, ज्यांना स्वामी महाराजांनी पादुका दिल्या, प्रासादिक पादुका दिल्या, खूप प्रेमाने जवळ बोलून पादुका ते दिल्या. आणि धन्य ते त्यांचं सबंध वंशावळ, ज्यांच्याकडून ह्या पादुकांची अगदी फार व्यवस्थितरित्या सेवा घडली. म्हणून भक्तगणो, त्रिंबकरावांचं तर स्मरण करायचंच आहे आपल्याला, स्वामी समर्थ महाराजांचं सुद्धा स्मरण करूया, या पादुकांचं सुद्धा तिथेच दर्शन घेऊया. त्याचबरोबरीने शंकर महाराजांचं सुद्धा स्मरण करूया. त्रिंबकरावांवरती स्वामी महाराजांच्या घडलेल्या कृपेचं स्मरण करूया आणि हात जोडून म्हणूया, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा.
तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.